नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
नंदुरबार शहरातील चार चौफुल्यांवर स्वयंचलित सिग्नल बसवण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. शहरातील नवापूर चौफुली व धुळे चौफुलीवर हे सिग्नल बसविण्याचे काम सुरू चोवीस जुलै रोजी करण चौफुली व सीबी पेट्रोल पंप चौफुलीवर सिग्नल बसविण्यात येणार आहेत. दरम्यान शहरातील दीनदयाल चौक व नेहरू चौकात सिग्नल बसविण्याच्या तांत्रिक मान्यतेचा प्रस्ताव पाठवण्यात आला आहे. पूर्ववैमनस्यातून साक्री शहरात दिनांक बावीस रोजी रात्री गोळीबार केल्याची धक्कादायक घटना घडली. सुदैवाने त्यात कोणाला दुखापत झाली नाही. मात्र काठ्यांनी केलेल्या मारहाणीत दोघे जखमी झाले आहेत. याप्रकरणी दहा ते बारा जणांविरोधात साक्री पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहादा तालुक्यातील डामरखेडा येथील एका शेतक्याच्या शेतातील उभ्या उसाला अज्ञात इसमाने पेटविण्याचा प्रयत्न केल्याने परिसरात एक खळबळ उडाली आहे. याबाबत शहादा पोलीस ठाण्यात लेखी स्वरूपात तक्रार देण्यात आलेली आहे. नवापूर शबरी घरकुल तालुक्यात योजनेच्या अंमलबजावणीत होत असलेल्या दिरंगाईमुळे लाभार्थ्यांना अजूनही घरकुलाचा लाभ मिळत नसल्याने तालुक्यातील सरपंचांनी पंचायत समिती गटविकास अधिकाऱ्यांकडे तातडीने कार्यवाहीची मागणी केली आहे. प्रशासन वेळकाढूपणा करत असल्याचा आरोप करत सरपंचांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. नंदुरबार तालुक्यातील लोय गावाच्या शिवारात पाणी अडवण्यासाठी बंधारा बांधण्यात आला आहे. परंतु त्या बंधायात प्लेटान बसविल्याने पावसाचे पाणी बंधायातून वाहून जात असल्याने शेतकऱ्यांना कुठलाच फायदा झाला नाही. संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन बंधायाला प्लेटा बसवाव्या अशी मागणी होऊ लागली आहे. नंदुरबार तालुक्यातील तलवाडे बुद्रुक येथील सरपंच, उपसरपंचासह शेकडो कार्यकर्त्यांनी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. नंदुरबार शहरासह जिल्ह्याभरात आज दि चोवीस जुलै रोजी दीप अमावस्येनिमित्त दशा मातेची विधिवत स्थापना करण्यात येणार आहे. डीजेसह ढोलताशांच्या जल्लोषात वाजत गाजत भाविकांनी दशा मातेची मूर्ती मिरवणूक काढली. ऑपरेशन सिंदूर, पहलगाम हल्ल्यावर लोकसभेत चर्चा होणार, पंतप्रधान मोदीही उपस्थित राहणार.
बामखेडासह वडाळी, तोरखेडा, हिंगणी, फेस, कुकावल, कोठली परिसरात समाधानकारक पाऊस होत असल्याने पिके सध्या वाढीच्या अवस्थेत असताना युरिया खताची टंचाई जाणवत आहे. शेतक्याची कोंडी होत आहे. खत विक्रेत्यांनी युरिया खत नसल्याचे सांगत हात वर केले आहेत. तर काही ठिकाणी युरिया साठवणूक करून चढ्या दराने विक्री होत आहे. यामुळे शेतक्यांना युरिया खतांचा शोध घ्यावा लागत आहे.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi पोर्टलला सबस्क्राईब करून घ्या.